नमस्कार. स्वराज नर्सिंग अँड पॅरामेडिकल कौशल्य विकास संस्था, चांदवडच्या स्वागत समारंभाचा कार्यक्रम अत्यंत उत्साह आणि सकारात्मकतेने साजरा करण्यात आला. 10वी आणि 12वीच्या निकालानंतर पालकांना त्यांच्या मुलांच्या करिअर निवडीबद्दल खूप चिंता होती. या चिंतेवर मात करण्यासाठी स्वराज नर्सिंग अँड पॅरामेडिकल कौशल्य विकास संस्थेने पालक आणि विद्यार्थ्यांना आरोग्य क्षेत्रात यशस्वी करिअरसाठी मोफत मार्गदर्शन दिले, ज्यामुळे विद्यार्थ्यांना 100% नोकरीची हमी मिळते. आज 40 ते 45 विद्यार्थ्यांनी स्वराज नर्सिंग अँड पॅरामेडिकल कौशल्य विकास संस्थेत आरोग्य सेवा अभ्यासक्रमात प्रवेश घेतला. या समारंभात मुख्य अतिथी म्हणून चांदवड पोलीस स्टेशनचे मुख्य निरीक्षक कैलास वाघ साहेब उपस्थित होते. त्यांनी दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची भव्य सुरुवात केली. यावेळी डॉक्टर अभिजित निकम, अभिलाषा दाईमा, ओम शांती ब्रह्मकुमारी दीदी, डॉक्टर लहाडे, संस्थेचे संस्थापक सागर आहेर सर, संस्थेच्या प्राचार्या सो सरिता कुलकर्णी मॅडम, वर्ग शिक्षक तंबोडे मॅडम आणि बोरसे मॅडम यांसारखे मान्यवर उपस्थित होते. संस्थेतर्फे सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करत त्यांना एप्रन, पुस्तक आणि पेन देऊन सन्मानित केले. मुख्य अतिथी वाघ साहेबांनी विद्यार्थ्यांना मौल्यवान करिअर मार्गदर्शन करून त्यांना उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी प्रोत्साहित केले, ज्यामुळे त्यांच्या उज्ज्वल भविष्याबद्दलची आशा अधिक दृढ झाली. या समारंभात संस्थेतर्फे सर्व आमंत्रित अतिथींचे मनःपूर्वक धन्यवाद देत त्यांचे सत्कार करण्यात आले. स्वराज नर्सिंग अँड पॅरामेडिकल कौशल्य विकास संस्था ही विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दिशेने त्यांना मार्गदर्शन करण्यास सदैव तत्पर आहे. हा दिवस विद्यार्थ्यांसाठी उज्ज्वल आणि यशस्वी भविष्याकडे एक नवीन सुरुवात होता. विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरच्या प्रवासात यशस्वी होण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. स्वराज नर्सिंग अँड पॅरामेडिकल कौशल्य विकास संस्था नर्सिंग आणि पॅरामेडिकल क्षेत्रातील प्रतिष्ठित शैक्षणिक संस्था आहे. संस्थेद्वारे दर्जेदार शिक्षणासह उज्ज्वल करिअरच्या संधी उपलब्ध होतात. विद्यार्थ्यांना केवळ सैद्धांतिक ज्ञान नव्हे, तर 100% रोजगार हमीसह व्यावहारिक प्रशिक्षणही दिले जाते, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आरोग्य सेवा क्षेत्रात आत्मविश्वासाने यशस्वी करिअर बनविण्यास मदत मिळते. संस्थेचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे अत्यंत अनुभवी आणि समर्पित प्राध्यापकांची टीम विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन, परीक्षेसाठी सानुकूलित नोट्स आणि सततचे पाठबळ प्रदान करते. त्यामुळे शिक्षणाचा दर्जा उच्च राहतो आणि विद्यार्थी उत्कृष्टतेकडे वाटचाल करतात. विद्यार्थ्यांचा व्यावसायिक विकास अधिक प्रभावी होण्यासाठी संस्थेतर्फे नामांकित हॉस्पिटल्स, क्लिनिक आणि मेडिकल लॅबमध्ये स्टायपेंड पगारसह इंटर्नशिप उपलब्ध करून दिली जाते. प्रॅक्टिकल इंटर्नशिपवर मिळालेला अनुभव विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यातील करिअरसाठी सक्षम व आत्मविश्वासपूर्ण बनवतो. यशस्वी वैद्यकीय क्षेत्रातील प्रवासाची सुरुवात स्वराज नर्सिंग अँड पॅरामेडिकल कौशल्य विकास संस्थेसोबत करा आणि उज्ज्वल आरोग्य क्षेत्रात भविष्य घडवा.